सनातनी धर्मात जन्माला आलो, ज्या हिंदू धर्मात जन्माला आलो, अरे अशी पावन माती आहे आणि असा पवित्र धर्म आहे, दगडालाही देव करायची ताकद ज्याच्यात आहे त्याला हिंदुत्व म्हणायचं, एवढा सामर्थ्यवंत धर्मात जन्माला आलो. आणि तेवढं असूनही दुसऱ्याचं पत्करायची घाण सवय जर हिंदुत्वाला असेल तर कसा त्याला हिंदू म्हणावा? म्हणजे प्रारब्धाने हिंदुत्व दिलं पण याच्या कर्माने याने धर्म नाकारला. स्वतःच टिकवता आलं पाहिजे ना दादा. संगती चुकीची, संगती चुकीच्या माणसांची. आणि 31 डिसेंबर करणारी जात आपली नाही रे. आपण गुढीपाडव्याला प्रभू रामचंद्राचं स्मरण करावं, चिंतन करावं, नवीन वर्षाला सुरुवात करावं. कारण लक्षात ठेवा, ते दिवस म्हणजे सामर्थ्याने पीक उजळायचे असतात. जेव्हा पिकं येतात तेव्हा गुढीपाडवा असतो. पीक भरलेली असतात. जेव्हा मोहर फुटलेला असतो झाडांना तेव्हा गुढीपाडवा असतो. जेव्हा झाडं भरलेली असतात तेव्हा गुढीपाडवा असतो. पण आमच्या डोक्यात ते कधी बसलंच नाही. आणि जरी बसलं तरी आमचं कर्म एवढं वाईट आहे की आम्हाला ते करावंसं वाटत. आणि कितीही सांगा बरं का, कितीही सांगा, खरं सांगते काही दिवसांना मराठी मीडियम राहणार नाही, फक्त इंग्लिश मीडियम असेल. इंग्लिश मीडियमची मॅडम फळ्यावर एक असं चित्र काढेल आणि बसलेल्या लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the बुवा. मग पोरं विचारतील, miss what is the बुवा? मग मिस सांगेल, असायचा, फेटा बांधायचा, कंबर बांधायचा, विठ्ठल विठ्ठल करायचा, that is the बुवा. मग पोरं विचारतील, मिस आजकाल दिसत नाही. मग मिस सांगेल, हा लाईक डायनासॉर. डायनासॉर जसा नामशेष झाला तसा बुवा एके दिवशी बघाय भेटायचा नाही या महाराष्ट्राला. अरे परिस्थिती तेवढी वाईट करून ठेवली तुम्ही. तुम्हाला आणि हे kirtan वगैरे काही लोकांना माहित नाहीये बघा. बघा ते सोशल मीडियामुळे जरा फार कीर्तनकार थोडेसे प्रसिद्ध आहेत म्हणून त्यांना kirtan माहीत तरी आहे. जर यांना कीर्तनाची मर्यादा माहीत नाही, सामर्थ्य माहीत नाही, ताकद माहिती नाही आणि अधिकारही माहीत नाही. अहो खुशाल काही काही माणसं फोन करून म्हणतात, ताई तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता. प्रोग्राम करते होय रे मी, तुला ह्यो प्रोग्राम दिसतो? आमच्या गावात सप्ताह होता, तुम्हाला घुसवायचं होतं, घुसव. अरे महाराजही मेला का, जरा तरी इज्जत ठेव. त्याच्यापेक्षा भंगार, तुमची सुपारी किती? तुला उकळात घालून मुसळात न काढते आणि मग सांगते किती घेते ते. त्याच्यापेक्षा विचित्र, तुमचं तुम्हालाच आणावं लागतं का आम्ही आणावं लागतं? नाही नाही, तू एक काम कर, गुत दी, तुझं सोयाबीन खुरपीते मुकादमय मी दे, गुत दी, डोंबाऱ्याचा खेळ आहे माझा, वाजवते बी मी नाचते बी मीच. काय बोलावं लोकांना, काय हो? आणि काय यांना संप्रदाय आणि kirtan कळणार आहे? हा, अशा लोकांच्या पुढे तुम्ही मस्तक जरी आदळली यांना हिंदुत्व कळणार? ज्यांची नजर पवित्र नाही, कर्म सत्य नाही, त्यांना काय हिंदुत्व, काय मायबाप कळणार आहेत? सोपं आहे रे, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप काय सांगायचा? अहो ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय काय सांगायची? आणि ज्याला घरातले मायबाप देवा समान वाटले त्यांना पंढरीच्या मायबापाचे आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहत नाही, याला हिंदुत्व म्हणायचं. एवढं कळलं आयुष्य जातं रे दादा, आयुष्य. आणि विनंती आहे, टाळ्या वाजू वाटल्या तर वाजवीत जा, है की नाही? नुसते मड्याला बसल्यावानी बसू नका.
काही काही माणसं असे निसते, तू बोल मी हाय, तू बोल मी बसलोय, तू बोल मी ऐकतोय, तू बोल मी येत नाही कोणाच्या कीर्तनाला, तुझं नाव ऐकून आलोय, आलोय तर नशीब समजतो बोल. एका ॲटिट्यूडने बसलेत माणसं, माहित आहे, ॲरोगन्स. आनंद व्यक्त करा रे, फील the moment, प्रत्येक क्षण जगायचा. हे आयुष्य पुन्हा आणि माय हे माहेर आहे आपलं. हसू वाटलं मोठ्यानं हसा, रडू वाटलं मोठ्यानं रडा, नाचू वाटलं नाचा. आता एखादी म्हणून नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही आहे ना. त्याला जर चुकून कळलं नाचत होती कीर्तनात तर घरी गेल्या गेल्या kirtan घेईल माझं. घरी गेल्या गेल्या म्हणीन लई संतीन आली होती वे मंडपात तुझ्या अंगात, तू ये घरी, तुझी महाराजन काढतो, तू ये. समाज आहे ग माय, खरंच ना. काय जगाचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, काय पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. जी पोरगी वरातीत नाचते, पब मध्ये नाचते, ती सुशिक्षित आहे. पण जी कीर्तनात टाळ घेऊन उभा राहते, भजनात रमते, हरिपाठात उभी राहते, ती मात्र लोअर क्लास आहे. ज्या बाईनं अखंडितपणे संस्कार, संस्कृती, मर्यादा, नाती सांभाळून संसार केला, ती थोडी कमी शिकली पण आम्ही तिला लोअर क्लास म्हणतो. जिला नात्यांचा कधी आदर करता आला नाही, फक्त बाह्यांगाचा जिनं स्वीकार केला, जिला नाती, संस्कार, मर्यादा, अधिकार कधीच सांभाळता आला नाही, जिनं चपल्या घालून चपात्या लाटल्या, पण ती जरा जास्त शिकली म्हणून ती हाय क्लास आहे. सोसायटी समाजाने खतरनाक मेंटेन केली. विठ्ठला आमचं तसं नाहीये. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बाकी सगळा जगत भास, इमॅजिनेशन, कल्पना हे माहीत आहे आम्हाला. पण आम्ही का देवाच्या दारात येतो? कल्पनेची बाधा न हो. आम्ही का संत संगत करतो? ही संत मंडळी, संत संगतीशिवाय आम्हाला सुखाची अनुभूती कळणारच नाहीये, कारण आम्ही दुःखाला सुख समजतोय. आम्ही कल्पनेत आहे, इमॅजिनेशनमध्ये. सगळ्यांनी स्वीकारलं की आम्ही स्वीकारतो. सगळे ज्याला सुख म्हणतात आम्ही त्याला सुख म्हणतो. अहो सोपं आहे ना, ब्रँड कधी निर्माण होतो? ते खोटंही असू द्या, त्याला क्वालिटी नसू द्या, पण क्वांटिटी जास्त असली की ब्रँड निर्माण. अगदी असंच आहे रे, सोपं सांगते. कुठल्या हिंदू धर्माच्या ग्रंथात लिहिलं होतं दिवाळीत मोतीच साबण वापरायचा? लिहिलं होतं का माय? ज्ञानेश्वरीची ओवी होती, वेदाची ऋचा होती, गीतेचा श्लोक होता का? गाथ्यामधलं एखादं चरण होतं? नाही वापरला दिवाळीत मोती तर नरकात जाशील असं काही होतं? तरी सुद्धा 90% महाराष्ट्र, 90% महाराष्ट्र दिवाळीच्या किराण्यासोबत मोती साबण आणतो का? Because of advertisement. ते don't जज बुक बाय कव्हर हे कलियुगात लागू होत नाही. It's absolutely book जज बाय कव्हर. तुमच्या प्रेझेंटेशनवर तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो. त्यामुळे आपल्या धर्माचा, आपल्या मातीचा, आपल्या देवतांचा प्रचार प्रसार करायला मागे पुढे बघायचं नाही. जीव घाण टाकायला लागला तरी चालेल, पण आपलं हिंदुत्व सांभाळायचंच, एवढं कर्म सामर्थ्याने टिकवायचं. मग आपण 31 डिसेंबर नाहीच करायचं, आपण गुढीपाडवाच करायचा. दिला एखाद्याने आपल्याला शुभेच्छा, ठीक आहे बाबा, तारखेनुसार तुझं नवीन वर्ष, पण गुढीपाडव्याला फोन करायला विसरू, कोणाचा अपमानही नाही करायचा, सन्मानाने. हे जग आहे का माय?
आम्ही लहानपणापासून ऐकलं, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. ह्या लहानपणापासून ऐकल्यामुळे आम्ही स्वीकारतो. बरं, दिवाळी आत्ताची आहे का? त्रेतायुगापासून आहे कल्पनेची. आणि एकदा बाधा लागली की सुटणं फार अवघड आहे. माऊली म्हणतात देव नाही भेटला तरी काही हरकत नाही, फक्त भलता देव भेटायला नको, त्रास लय होतो. आहान होई लय त्रास देत रे. बाधा काय साधी असते का? आणि पुन्हा बाधा काढायला पण बाधेवालाच माणूस लागतो, तो तरी काही साधा असतो का? पण विनंती माझी एवढीच आहे, मला सत्य कळावं, स्वीकारता यावं. बरं, कळणं आणि स्वीकारणं वेगळं आहे बरं का. कळत नाही असं काही नाही, माझ्यापेक्षा चांगलं तुम्हाला कळतं. कळत कसं नाही? माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? तर मार मार मारतं बायकोला राती, सकाळी म्हणतं नव्हती ग मारायची, पिल्यावर कळत नाही. एवढंच बरं कळत नाही, हात वावळून घ्यायचा बरा कळतो. आता काय करायचं माय, पिला ना टोपलभर शेळीच्या लेंड्या समोरून नेऊन ठेवायच्या त्याच्या, त्याला म्हणायचं काळं मनुक ताकद वाढती, गोड लागतात का? खाईल का ग माय? अगं किती बाटल्या टाकलेल्या सुद्धा तेवढ्या धुंदीत म्हणीन येडाय का मी, लेंड्या आहेत ना त्या. कळतो त्याला, नाटक करतं ते सगळं कळतं त्याला, कळत कसं नाही? आणि लक्षात ठेवा, हे इंजेक्शन गोळ्या दारू सुटत, अशी इंजेक्शन गोळ्याने दारू सुटली असती ना, आई शपथ सांगते, महाराष्ट्राच्या माय माऊल्यांनी मंगळसूत्र ऐकलं असतं, पण इंजेक्शन आणलं असतं आणि त्याला झोपीतच दिलं असतं. घे घे कडू घे, अरे जिंदगी बरबाद केली, घे मी घे, अरे घरादारात इज्जत नाही, घे घे इंजेक्शन घे, रातच दिलं असतं. फक्त प्रामाणिकपणे सांगा, दिलं असतं की नाही? पण नाही ग माय, हे व्यसन मग ते कुठलंही असू द्या, अपवित्र नजरेचं असू द्या, चुकीच्या कर्माचं असू द्या, चुकीच्या संगतीचं असू द्या किंवा चुकीच्या गोष्टींचं असू द्या, व्यसन जोपर्यंत तुम्ही मन जगाच्या मालकाच्या ताब्यात देत नाही, सुटत नाही. कारण हे इतकं बेकार आहे. विवेकाते बोलवी संतोषाशी चाड लावी, बैसेचे तरी हिंडवी दाही दिशा. विवेकी माणसाला अविवेकी बनवतं, संतोषाला चाड लावतो, बसल्या जागी फिरवतो असं म्हण. याला स्थिर करायचंय ना, तुझं पाहता सामोरी माझे चित्त तुझे, आपोआप मी तुझा होणार आहे, मला फक्त तुझ्या दारात यायला वेळ आहे. आणि ज्या दिवशी मी तुझा होईल ना, आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे. तुझ्यात आणि माझ्यात फक्त नामस्वरूपी फरक राहतो. आणि हा नामस्वरूपी फरक मला चुकीच्या गोष्टीमध्ये जाऊ देत. जेव्हा मला माझा अधिकार कळतो ना, मी कळतं कोण आहे, माऊली म्हणतात मला माहीत आहे. हे या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. जेव्हा ज्ञानभक्ती पुन्हा परिपूर्ण झालेलं व्यक्तिमत्व जगाच्या मालकाच्या दारात स्थानापन्न होतं, स्थिरावर होतं, त्या दिवशी कळतं मी कोण आहे. ज्या दिवशी कळतं मी कोण आहे, त्या दिवशी कळतं तू कोण आहेस. ज्या दिवशी तुझा आणि माझा संबंध कळतो ना परमात्म्या, तेव्हा कळतं तू आणि मी वेगळा नाहीये.
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा. मग आम्ही आयुष्य कोणाला मागतोय? व्यक्तीला, त्या साधनेला, त्या परंपरेला. आम्ही आयुष्य मागतोय त्या सत्यकर्माला, आम्ही आयुष्य मागतोय त्या सेवेला, त्या व्यक्तीनं जी प्रारब्धाने त्याच्या पदरात पडल्यावर केली. मग आम्ही आयुष्य नामदेवराय जे मागतायत ते कुठल्या एका व्यक्तीला नाही, कुळाला. आणि जनरेटिक जनरेशन, अनुवंशिकता ही संतांना माहीत आहे. पण आयुष्य हे त्या कुळाला मागितलं जातं ज्या कुळामध्ये परमार्थ आहे. जराही असत्याचा लवलेश नाहीये, कल्पनेचा लवलेश नाहीये. त्या कुळासाठी हे आयुष्य आहे, त्या कुळासाठी अभंग आहे. पण आम्ही आज सामर्थ्याने जर त्या कुळाला आयुष्य मागतोय तर आम्हाला ज्ञात आहे, जर ही पिढी जगली तर आम्ही जगल्याशिवाय एक संत व्हावे महाराष्ट्राचं कल्याण होतं. एका मातीमध्ये एक संत व्हावे, ज्ञानोबरामुळे ज्ञान कळावं, तुकोबारांमुळे वैराग्य कळावं, भक्ती आम्हाला जनाई मातेमुळे कळावी, नामचिंतन नामदेवरायांमुळे कळावं, शांती नाथबाबांमुळे कळावी. हे एका संतांमुळे आम्हाला सामर्थ्य कळतंय. हा एक वैष्णव जगला की अखंडितपणे कुळ नव्हे, अखंडितपणे ती माती, ती भूमी, ते सामर्थ्य त्या ताकदीने त्या जागेला मिळतंय. मग आमच्यासाठी तो एक वैष्णव अखंडितपणे देवाचा अवतार आहे. म्हणून आम्ही त्या कर्माला, त्या परंपरेला, त्या ज्ञानाला, त्या कुळाला आयुष्य मागतो. नामदेवराय म्हटले किती? एक कल्प 10,000 वर्ष. तसा सामर्थ्याने शब्दशः विचार केला तर ज्याची कल्पना करताना नाही असं अकल्प, पण शास्त्राने विचार केला तर 1,36,087 वर्ष आयुष्य अकल्प. हे अकल्प आयुष्य कोणाला द्यायचंय? एका व्यक्तीसाठी एका? माझी या सकळा, हा शब्द लक्षात ठेवा, सकळा तो एकासाठी नाहीच आहे. हा अट्टहास एकासाठी कशाला संत करतील आणि एकासाठी करतील ते संत कसे? आपण आपल्या कुटुंबाचा विचार करतो, संत आपल्या कुटुंबाचा विचार करत, संत स्वतःचा कधीच विचार नाही करत आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी सगळ्या देहूला दान केलं हे सगळ्यांना माहित आहे. असताना दिलं यात काय नवल आहे? संतांनी नसताना सुद्धा, संतांनी नसतानाही मागे पुढे बघितलं. तुकोबारायांनी सगळं सगळं देहूला दिलं. स्वतःची बायको लेकरं अन्न अन्न करून गेली तरी सुद्धा जगाच्या मालकाकडे तक्रार नाही केली. बरे झाले देवा निघाले दिवाळे, परिया दुष्काळे पिढा गेली. फक्त संत कुणाला म्हणावं हे लक्षात घ्या. तुकोबारायांना दोन पत्नी रखमा आणि जिजा. तुम्ही लय हौसनं ऐकू नका, त्यांनी काय हौसनं केल्या नाही त्या. ते म्हणतात संतांनी दोन दोन केल्या, मला योग का, तुम्ही तुमचं बघा, संतांची बाराबरी करू नका. संतांनी पहिली पत्नी रखमा केली, तिला बाळ होत नाही म्हणून आईबापांना हट्टा खातर दुसरी करायला लावली. पण देवाचं गणित इतकं बेकार बीडकर, दुसरी केल्यावर दुसरीच्या आधी पहिलीला लिकरू झालं. देव बी लय खतरनाक महाराज बरं का. देवाची परीक्षा घ्यायची नसते रे. दोन बायका, रखमा आणि जिजा. जिजालाच आपण आवली म्हणतो. रखमा दुष्काळात अन्न अन्न करून गेल्या, दोन मुलंही गेली, राहिली ती आवली आणि तीन लेकरं. मग आता ही आवली एका लुगड्यावर संसार करायची माय तुकोबाचा. किती? अख्ख्या संसारात तिला एक लुगडं होतं आणि गरिबाची नव्हती. पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. 1425 माणसं तिच्या बापाच्या हाताखाली एका दिवशी कामाला असायची. 3600 एकर ऊस होता तिच्या बापाचा. बार्शी नाक्यावर नव्हता, पुण्यात होता. नाही की नाही? जागेला किंमत आहे ना. आपलं काय पटांगण रिकामच आहे. 3600 तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. तुमचं बरं आहे ना? आपलं सहज विचारलं महाराज बरं का. तुमची 3 टाइम खाती तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलंय, मी हाय म्हणून सांभाळलंय, तीनदा खाऊन म्हणती. तुमचं काय खरंय? आणि खरं सांगते, योग्य पत्नी मिळायला, योग्य सहसंगनी मिळायला फार मोठं पुण्य लागतं. परमार्थ करणारी बायको, मोठ्यांचा आदर करणारी बायको, व्रतवैकल्य करणारी बायको, सामर्थ्याने नाती जपणारी बायको ज्या पुरुषाला मिळते त्या पुरुषाने समजावं माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठ्या पुण्याची ही कमाई आहे की मला बायको योग्य मिळाली आहे, जे प्रत्येक गोष्टीचा आदर करते. हे चांगल्या गोष्टींचं, चांगल्या कर्मांचं लक्षण आहे की तुमची बायको सगळ्या गोष्टींचा आदर करतीये, घर जपतीये, सासू सासरे जपतीये. या कलियुगात योग्य पत्नी मिळणं एवढं सोपं खरंच नाही. आजकालच्या मुला मुलींना विचारलं ना, का रे बाबा?